गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
मोरया, मोरया, जय. आत्ता मी आली आहे ठाण्यात अभिनेत्री rupali bhosale हिच्या घरी. स्वागत आहे रुपाली लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
आणि गोड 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 असा बाप्पा बसलेला आहे आणि माझ्या मते दरवर्षी काही ना काहीतरी नाविन्य असतंच. या वर्षी काय आहे बाप्पाचं रूप आणि कसं सजवलंय धजवलंय बाप्पाला?
बाप्पाचं रूप अ, हे तू बघित बघत आलेली आहेस, म्हणजे मोठे कान हे एक अ, मला वाटतं एक कॉमन गोष्ट आहे बाप्पाची, जी कायम आपल्या बाप्पाच्या मूर्तीमध्ये आपल्याला दिसते.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाच दिवस आपण पाच वेगवेगळे फेटे बाप्पाला अ, आपण अ, केलेले आहेत. की आज अ, सत्यनारायणाची पूजा आहे आणि महाप्रसाद प्लस आरती आणि भजन असणार आहे, महाआरती असणार आहे. त्यामुळे अ, ते फेटेवाले दादा आहेत, त्यांनी अ, त्यांना असं वारकरी लुक दिलेला आहे, त्यामुळे तशा पद्धतीने टाळ वगैरे असं सगळं केलेलं आहे.
वा. हम्म.
तर छोटीशी अशी त्यांनी डिटेलिंग असं छोटं केलेलं आहे, त्यामुळे छान वाटतोय बाप्पा आज, गोड दिसतं, वेगळं रूप आलंय त्याला आज.
येस. बरं, दर दिवसाला नवीन फेटे तू अ, घालतेस बाप्पाला.
हो. हो.
सो ते काय म्हणजे कलर कॉम्बिनेशन ठरवतेस काय आहे किंवा ते काय ठरवलेलं आहेस एकंदरीत?
नाही, मी काहीच ठरवलेलं नाही. मी त्यांना फक्त हे ह्- असणार आहे, अस- असा कलर आहे बाप्पाचा आणि त्याच्यानंतर तुम्ही आता ठरवा कसे असणार फेटे पाच दिवसाचे वेगवेगळे.
हम्म.
सो दुसरे आज मला वाटतं बाप्पा जेव्हा आला त्या दिवशी सेम कॉम्बिनेशनचा फेटा होता आणि अ, शेला होता.
ओके.
दुसऱ्या दिवशी त्यांनी वेगळा कॉन्ट्रास्ट केला. आ, त्याच्यानंतर तीस कालचा त्यांचा व्हाईट आणि रेड कॉम्बिनेशन होता. त्यांनी या मखराला अ, त्यांनी कॉम्प्लिमेंट करणारा तो अ, फेटा केला होता. आणि आज ते म्हणाले की भजन आणि सगळं असल्यामुळे आपण वारकरी टच देऊया.
हो.
खूप अप्रतिम आहेत अगं ते, म्हणजे आपल्या ठाण्यातलेच आहेत आणि अ, सागर नाव आहे त्यांचं. सो आणि खासियत ही आहे की मी अद्याप अनुभवलेलं नव्हतं, अ, किंवा आईने पण नाही, संकेतने पण नाही आणि बाबांनी पण नाही. त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांच्या गावी ही पद्धत आहे की सत्यनारायणाची कथा सुरू झाल्यानंतर प्रत्येक अध्याय झाल्यानंतर तुतारी वाजते.
ओके.
सो आज घरात सकाळी सहा वाजता पूजेला सुरुवात झाली आणि शंख गुरुजींनी वा- हे केलं, वाजवलं. त्याच्यानंतर एक अध्याय पूर्ण झाला आणि तुतारी वाजली. त्यामुळे सकाळी सहा वाजता ना घरातनं एक वेगळाच असा आवाज घुमत होता आणि एक वेगळं वातावरण तयार झालं होतं. त्याच्यामुळे तो एक अनुभवच वेगळा होता की बाप्पाचं स्वागत सुद्धा त्यांनी तसंच केलं. तिथेही ते आले होते की फेटा जरा काही इथे तिथे झाला असेल तर आपण एकदा चेक करू. मग मला, संकेतला, आईला त्यांनी फेटा अ, घातला.
तर तेव्हा सुद्धा त्यांनी बाप्पा बाप्पाला आम्ही आणलं बाहेर इथे आणि त्यांनी तुतारी वाजवली. सो ते एक वेगळंच वेगळंच स्वागत होतं बाप्पाचं यंदा.
हं. पण माझ्या मते ना रुपाली, तुझं आणि बाप्पाचं एक खास कनेक्शन आहे. अर्थात सगळ्यांचंच असतं बाप्पासोबत, पण तुझं खूप खास कनेक्शन आहे. तू बाप्पाशी सतत गप्पा मारत असतेस.
हो. <chuckles>
सो त्याच्यासाठीच मोठे कान कानाचे बाप्पा तू घेऊन येतेस, भरपूर काय काय सांगायचं असतं म्हणून.
हो. <laughs> हो, हो.
पण एवढी स्वप्न पूर्ण केली आहेत बाप्पानी आतापर्यंत. काय मागणं आहे यावर्षी बाप्पाकडे, की कुठ काय कुठली गोष्ट अपुरी राहिली आहे की इत- इतक्या वर्षांची इच्छा?
आ. <chuckles> नाही, बाप्पाकडे काय मागायचं पेक्षा बाप्पाला सगळंच माहिती आहे. माझ्या डोक्यात काय चाललंय, माझ्या मनात काय चाललंय, या सगळ्या गोष्टी बाप्पाला माहिती आहेत. त्याच्यामुळे एक गोष्ट जी एवढी वर्ष झाली ती थांबली होती, ती सुद्धा बाप्पाने कुठेतरी पूर्ण केलेली आहे. पण ते मी लगेच सांगणार नाही, ते थोडा थोडा वेळ आहे त्या गोष्टीसाठी. आणि ती खूप मोठी गोष्ट आहे जी बाप्पानी पूर्ण केलेली आहे. त्याच्यामुळे तो आलाच आहे खूप गोष्टी घेऊन, खूप आनंदाच्या गोष्टी घेऊन. म्हणजे नवीन काम सुरू होतंय, हे प्रोफेशनल झालं. पर्सनल आयुष्यात म्हणजे पर्सनल म्हणजे माझंच फक्त पर्सनल नाही, मग ते माझ्या आईबाबांचं आहे, भावाचं आहे. सो हे पर्सनल आयुष्य मी म्हणते. सो त्या त्या आयुष्यात सुद्धा खूप छान घडामोडी घडतायत. सो तो येतानाच असं खूप सारं सुख आणि खूप समृद्धी आणि खूप अशी हॅपीनेस घेऊन आलेला आहे.
हं.
त्याच्यामुळे वेगळं वातावरण आहे.
हं. नक्कीच. आणि अ, नवीन घर आहे, घरात बाप्पा तर आलेलाच आहे, पण अ, सजावटीबद्दलही मला जाणून घ्यावं असं वाटेल, कारण सोबर छान अशी साधी सुधी आणि मस्त सजावट आहे. तर कोणी मदत केली? आणि मी बघितलं एक तुमचं सोशल मीडियावर रील जे काही तू पाहणी करत होतीस.
<laughs>
<laughs> कोणी मदत केली आणि कोणी केलंय?
हो, मी तेवढंच करत होते फक्त, कारण मी शूट करत होते.
<laughs>
त्याच्यामुळे मी जेव्हा आले शूट करून पॅकअप झाल्यानंतर जेव्हा घरी आले तर तेव्हा हे सगळं झालेलं होतं. म्हणजे हे सगळं बाबांनी आणि संकेतने मिळून केलेलं आहे.
हं.
त्याच्यामुळे मी जेव्हा आले तेव्हा सगळं झालेलं होतं. मी फक्त ते ऑफकोर्स सोशल मीडियाचा जमाना आहे, त्याच्यामुळे फक्त रीलसाठी मी फक्त तेवढं जस्ट हा एवढं एवढं केलेलं आहे व्हिडिओसाठी. पण खरं तर हे बाबांनी आणि संकेतने मिळून केलेलं आहे. आपण मग एक एक मनात एक गोष्ट राहून जाते की एक एखादी वस्तू आपण घेऊन निघालो अस निघालेलो असतो आणि त्या दिवसभरात ना एखादं काम होऊन जातं आपलं आणि आपण रिकलेक्ट करतो की अरे काय आपण काय आज सकाळी केलं होतं ज्याने हे होणारं काम एवढं एवढा वेळ लागला होता पण ते झालं. सो तसं काहीसं झालं होतं. म्हणजे ह्या मकराची गोष्ट मला सांगायची आहे की पहिल्या वर्षाला जेव्हा विरारला बाप्पा होता तेव्हा ना व्हाईट आणि पिंक कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याकडे हे मखर आलं होतं.
हं.
दुसऱ्या वर्षाला जेव्हा कम्प्लिटली एक टोनमध्ये बाप्पा होता, ग्रे टोनमध्ये, त्यावेळेला सुद्धा हे असेच एवढे एवढ्या ह्याच्यापेक्षा जास्त मोठे कान होते बाप्पाचे. आणि तेव्हा त्यांनी ना असं गोल्डन पेटल्सचं असं डेकोरेशन दिलं होतं.
हं.
आणि तेव्हा मला असं प्रश्न विचारलं होतं की यंदा बाप्पाकडे काय मागशील?
हं.
सो मी म्हटलं होतं की मला एवढंच म्हणायचं त्याला की जेव्हा पुढच्या वर्षी जेव्हा येशील तेव्हा स्वतःच्या हक्काच्या घरात ये आणि कायमस्वरूपी एकाच जागी विराजमान होशील असा ये. सो ते मला कुठेतरी असं झालं की यार हे काहीतरी लकी गोष्ट आहे आपल्यासाठी. सो या यावर्षी सुद्धा कारण बऱ्याच घडामोडी घडतायत आणि त्या सुरळीतपणे पार पडू देत आणि त्या सक्सेसफुली मार्गी लागू देत, म्हणून मी यंदा सुद्धा त्यांच्याकडनंच हे मखर घेतलेलं आहे, जे परत आपल्या ठाण्यातलेच आहेत. म्हणजे ठाण्यातनं विरारला यायचं ते.
हं.
सो आता यंदा ठाण्यातल्या ठाण्यातच आलेलं आहे. वेल्वेट ब्लूम करून हे मकर आलेलं आहे. सो असं आणि मोठे कान, मी म्हटलं की हे दोन कॉम्बिनेशन माझ्यासाठी लकी आहे.
हं. हं.
सो असं आहे. आता let's see, पुढच्या वर्षी तुला ती बातमी नक्कीच, पुढच्या वर्षी नाही ह्याच वर्षाच्या अखेरास कळेलच, पण येस.
वाह! ती गोड बातमी आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल. आम्ही उत्सुक आहोत त्याच्यासाठी.
<laughs>
पण आपण दरवर्षी ना बाप्पासाठी काहीतरी एक नवीन गोष्ट करत असतो. दरवर्षी आपल्याला बाप्पा एक खास काहीतरी देतो आणि आपण पुढच्या वर्षी त्याच्यासाठी काहीतरी नवीन करतो. तू काय दरवर्षी इनोव्हेट करतेस बाप्पासाठी? किंवा म्हणतात ना आपण एखाद वर्ष पुढे पुढे जातो, तसं तसं आपण काहीतरी करतो.
यावर्षी ना आमचं आमचं असं होतं की छोटे छोटा म्हणजे बाप्पाची छोटी बिगबाळी होती. म्हणजे जसं आपल्याला जमेल, जसं झेपेल तसं आपण केलेल्या गोष्टी होत्या.
हं.
सो दुर्वा म्हण किंवा असं एक काही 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 केलं होतं, जास्वंदीचं फूल आणि असं मोदक तर होतं, पण बिगबाळी करायची अशी ठसठशीत करायची अशी इच्छा होती.
हं.
म्हटलं बाप्पाचे मोठे कान असतात तर ठसठशीत करूया. सो जेव्हा बाप्पा बघायला गेलो आम्ही तेव्हा त्यावेळेला बिगबाळीसाठी होतं, तो होल होता तिथे.
हं.
आणि काही कारणास्तव ते म्हणजे पॉसिबल झालं नाही की अरे यार नाही होत आहे पॉसिबल, कारण बऱ्याच गोष्टी अशा आल्या <clears throat> आणि ते झेपलं नाही. तर मी म्हटलं की यार बाप्पा कसं म्हणजे या वर्षी होत नाहीये का काय माहीत नाही, पण माझी इच्छा तर आहे की एक ठसठशीत करायची आहे बिगबाळी तुला, की जी अशी दिसेल अशी प्रॉपर. आणि ज्या दिवशी घ्यायला गेलो त्या दिवशी हे काहीच नव्हतं अगं. म्हणजे मला मला आश्चर्यच वाटते. म्हणाले की मी आत्ता पाडून, म्हटलं आत्ता नको त्रास द्यायला बाप्पाला, आता जसा तो आलाय ना तसाच मी त्याला घेऊन जाते.
हां.
पुढ त्याला करून घ्यायचं तर तो पुढच्या वर्षी त्याची बरोबर ती त्या पद्धतीने करून घेईल. सो माहीत नाही त्याच्या मनात काय आहे, म्हणजे कदाचित त्यालाही ते काही गोष्टी दिसल्या असतील, त्याच्यामुळे पण त्यांनी स्वतः स्वतः म्हणा ते असं नाही होऊ शकत ग, म्हणजे दिस is समथिंग अनयुज्युअल की मी गेले तेव्हा होतं.
हं. हं.
बरं ते लिहून घेतात ना सगळं की बिगबाळीसाठी वगैरे सगळं, आणि नंतर काहीच नाही बघ ना.
हो, हो. कदाचित त्याला पुढच्या वर्षी हवं असेल किंवा या वर्षी तुझ्याकडनं काहीतरी वेगळं हवं असेल म्हणून कदाचित काहीतरी असेल.
असेल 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 असेल
पण हे अ, खरं तर अनएक्सपेक्टेड आहे असं म्हणू शकतो आपण, की तू म्हणतेस की ते लिहून घेतात आणि अचानक त्यांच्याकडनं झालं नाही.
हा एक्झॅक्टली. हो हो, म्हणजे डिटेलिंग लिहून देतात ना की कुठे हिरे हवेत, कुठे काय दागिना हवाय, कुठे काय हे.
राइट.
आणि बिगबाळी तर म्हणजे ठळक असं सांगून आलो होतो.
<laughs> ओके. पण आता अर्थात अ, भजनी मंडळ येईल आणि तो एक वेगळा अ, माहोल असतो अर्थात.
हो हो हो.
आणि मागच्या वर्षी माझ्या मते आपण अ, तुझ्या घराच्या पूजेच्या वेळेला तो अनुभवलेला.
येस. हो हो हो.
सो या वेळेला काय अ, स्पेशली आहे म्हणून तू महाआरती तर म्हणालीस अर्थात, पण अ, तेच भजनी मंडळ आहे, तेच सगळं फॉलो करणार आहेस?
हम्म. हे स्वामींच्या मठातली ही माणसं आहेत आणि ते भजन म्हणतात आणि खूप अप्रतिम भजन, कारण मी प्रकट दिनाच्या वेळेला गेले होते.
हं.
सो ते सगळे येणार आहेत. सो आता ते काय काय भजन घेत आहेत आणि काय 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 करणार आहेत ते बघूयात कसं काय.
हं.
पण एक वेगळं वातावरण असणार आहे डेफिनेट, कारण एक तास दीड तास ते सगळं घरातलं एक वातावरण, एक टाळ असतं, ढोलकी असते, त्या सगळ्यांनी एक वेगळंच वेगळंच वातावरण होऊन जातं.
हं.
म्हणजे सकाळी जेव्हा पूजा सुरू झाली, गुरुजींनी पूजा सांगायला सुरुवात केली, तेव्हाच एक वेगळं वातावरण झालं होतं.
हं.
सो डेफिनेटली संध्याकाळी साडेसात नंतर ते दहा वाजेपर्यंत वेळ कशी निघून जाणार आहे कळणार नाही.
नक्कीच आणि अ, ती वेळ ही आम्हाला अनुभवायची आहे म्हणून आत्ता आम्ही रुपालीच्या घरात आहोत.
<laughs>
अ, पण अर्थात स्वामी आणि बाप्पा तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करोत रुपाली आणि तू म्हणतेस की छान काहीतरी गोड बातमी आम्हाला देशील.
येस.
माझी अशी इच्छा आहे की जोड्याने अ, पुढच्या वर्षी गणपती मला पाहायला मिळेल अशी आशा करूया.
हा हा डेफिनेटली डेफिनेटली पक्का.
<laughs> येस, सो बाप्पा तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करोत रुपाली.
<laughs> आधी लग्न कोंढाण्याचं मग रायबाचं, हे सगळ्या जगाला माहितीये.
येस.
त्याच्यामुळे आधी तुला माहितीये कोण, मग आपण.
आता प- अर्थात संकेत पहिले असेलच माझ्या मते आणि संकेत नंतर रुपालीच असेल.
<coughs> हा, मग तेच म्हटलं आधी लग्न, मग त्याच्यामुळे जोपर्यंत त्याच्या सगळ्या गोष्टी मार्गी लागत नाही तोपर्यंत हा माझ्याकडे हा प्रश्न यायलाच नाही पाहिजे.
पण
बट येस, या वर्षात पर्सनल आयुष्यात काही घडामोडी घडतायत डेफिनेटली, माझ्या नाही कुटुंबाच्या बाबतीतल्या म्हणते.
हं.
सो ती खरंच खूप गोष्ट माझ्यासाठी खूप प्रेशियस आहे, माझ्या घरच्यांसाठी प्रेशियस आहे. आणि तू आज इतकी वर्ष मला ओळखतेस तर तुला माहिती आहे त्या सगळ्या गोष्टी, म्हणजे घर म्हटलंस किंवा आई बाबा म्हटलंस, भाऊ म्हटलंस, की त्या गोष्टी माझ्यासाठी किती इमोशनल आणि किती हळव्या आहेत, या सगळ्या गोष्टी अनुभवल्या आहेस तू आणि तुला माहिती आहे. सो डेफिनेटली जेव्हा ही गोष्ट कळेल की काय आहे तर तेव्हा शुअरली मला माहिती आहे की माझ्याबरोबर माझी जी काही मोजकी माणसं आहेत ज्यांना मी त्या गोष्टी सांगते, म्हणजे घराच्या बाबतीतली सुद्धा न्यूज मी तुला दिली होती.
अर्थात. हो.
सो मी सगळ्यांनाच नव्हती सांगितली, अगदीच मोजक्या लोकांना सांगितली होती आणि त्या मोजक्याच लोकांनी ते एक्सक्लुझिव्हली कव्हर पण केली होती.
हं.
सो ही गोष्ट सुद्धा मी डेफिनेटली माझी जी जवळची माणसं आहेत ज्यांना त्या गोष्टीचा आनंद होईल हे मला माहिती आहे.
हं.
आणि कारण त्याचा डेप्थ तुम्हाला कळतो की अच्छा ही गोष्ट हिने अशी सांगितली म्हणजे त्याच्यातला तुम्हाला तो काय डेप्थ आहे, काय इमोशनल कनेक्ट आहे, या गोष्टीची तुम्हाला पण जाणीव आहे.
I know. हं. हं.
सो ती डेफिनेटली मी सांगेन, नक्की सांगेन.
नक्कीच. आणि इतक्या संकटातून खरं तर इतक्या गोष्टी ओव्हरकम करत, म्हणजे हिनेच नाही, हिने आतापर्यंत सगळ्या जबाबदाऱ्या कुटुंबाशी रिलेटेड ज्या काही आहेत त्या आतापर्यंत छान व्यवस्थित पार पाडत आली आहे आणि स्वतःची प्रगतीही करते. सो बाप्पाचे हे आशीर्वाद असल्याशिवाय हे शक्यच नाहीये रुपाली, आणि हेच बळ तुला बाप्पा देव हीच बाप्पाचरणी प्रार्थना आहे.
येस. बाप्पाचं म्हणजे दोघं बघ ना कसे बसलेत फेस टू <laughs> दोघे एकमेकांशी चर्चा करतात, आम्ही मध्ये उभे आहोत, आम्ही म्हणतो ओके तुम्ही सांगा काय करायचं ते.
हो, स्वामी समोर आहेत आणि <laughs> बाप्पा इथे. <laughs> येस, नक्कीच. आणि आता भजनासाठी आम्ही वाट बघतोय, तो माहोल अनुभवायचा आहे आम्हाला.
Yes yes, thank you thank you thank you thank you.
So thank you so much Rupali, आम्हाला घरी पुन्हा invite केलंस त्यासाठी आणि तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करो.
तुमचंच घर आहे, एवढ्या हक्काने तुम्ही येता, तुम्हाला मला इन्व्हाइट करायची गरज लागत नाही, एवढ्या हक्काने तुम्ही येता आणि त्यासाठी खरंच लोकमत फिल्मीचे खूप खूप आभार. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
मोरया, मोरया, जय.